गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा व्योमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री navnath bhaktisar adhyay 33वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगदुद्धारा कनकवर्णा नरहरी चतुरा ऐक्यत्वे कारणे हरिहरा शक्य एका तुझेची. तरी आता कृपा करुनी ग्रंथ सुचवी सुढाळ रत्नी शुभयोगी श्राव्य भाषणी स्वीकार करी महाराजा. मागील अध्यायी मच्छिंद्रनंदन त्रिविक्रम देही संचारून गोरक्ष तीर्थ स्नाने करून धाडिलेसे मच्छिंद्रे. यापरी गोरक्षनाथ मही भ्रमता नाना तीर्थ तो गोदातटी अकस्मात येऊन या पोहोचले. तो गोदातटी भामानगर तया अरण्यात गौरकुमार परमझाला क्षुधातुर जठरानले करुनिया. ग्राम पाहता तो अरण्यात उदक एक योजन मिळे तेथ तया स्थानी क्षुधाक्रांत नल जैसा पेटला. मार्गी चालता दीक्षा लक्षित तो शेत देखील अकस्मात कृषिकर्म प्रांजळवंत पाहुणी सुमार धरियेला. तो कृषीवल माणिक नामी वय दशवर्ष देहधर्मी मध्यान्ह समय साधुनी भोजनाते बैसला. पात्र घेऊनी पुढे वाढून कवळ करावा जो मुखी अर्पण तो अकस्मात गौरी नंदन आदेश शब्द गाजवी. तव तो माणिक कृषी शेती ऐकुनी आदेश शब्दाप्रती योजिला कवळ ठेवूनी हाती प्रेमे नमित तयाते. म्हणे महाराजा तुम्ही कोण किमर्थ घेडले घेतले आडरान येरू म्हणे मी तपोधन क्षुधानळी पेटलो परम झालो तृषाकांत म्हणून होऊन आलो अतीत तरी सानिध्य असे अन्न असेल तू ते भिक्षा मी ओपावी. ऐशे कथा तयाची वाणी म्हणे महाराजा योगद्रुमिनी योगेंद्र मुनी निधान आहे मनोधर्मी पात्र वाढिले भक्षावे. मग उठोनी त्याची वेळी शीघ्रोपी पत्रावळी आणि मुत्कुंभ भरोनी जवळी शीघ्र करी पुढारा. मग तो गोरक्ष तपोधन हस्तपाद प्रक्षाळून अन्न पात्र पुढे घेऊन जठरावनी हो घेतसे. पूर्ण झाल्या जठरावती मग सहजची तुष्ट झाला चित्ती की रुखा होता जलप्राप्ती लवणाकार पावतसे की दारिद्र्यापती घेता देता धन मग का ना पावे तुष्ट मन की यथेच्छ मिळविता झाल्या कारण तो शरीरी मिरवेना. तन्याये कृषी नरेंद्रोत्तमा घडून आले तुष्ट महिमा मग प्रसन्न होणे चित्तद्रुमा वर्धफळा दावितो. कृषी म्हणे कृषी का कवन काम मिरविला तो देहधर्मी येरू मन ऐकोनी म्हणे स्वामी आता कासया पुसता हो. तरी महाराजा आटाटी करावी प्रथम कार्यासाठी कार्य झाले या व्यर्थ चावटी अन्यायी कासये शिनवावे. तरी आता कार्य झाले पुढे योजी शीघ्र पावले. गोरक्ष म्हणे बोलशी बोल सत्य सती तुझे बा. परी तुवा माते दिदले अन्न तेने मम चित्त झाले प्रसन्न. तरी तव देई किंचितपण सत्य असेल वद माते. जे जे कामना असेल तू ते ती पूर्ण पावशी फळे सहिते. एरी ऐकुनी कृषी त्याते ऐसे उत्तर देतसे. म्हणे महाराजा मही पाठी तुम्हीच हिंडता भिकेसाठी ते तुम्ही मोह धरोनी पोटी माते काय द्यालजी. भनंगापाशी भनंग गेला तो काय देऊनी तृप्त झाला. खडका उदक पाना बोला कदा काय दिसेना. तुम्ही देवी हिंडता अन्नासाठी आम्हा काय देणार जेठी. नाथ म्हणे इच्छा तुष्टा आता तुझीच करीन बा. एरी म्हणे पुरे बोलणे काय आहे तुम्हा स्वाधीन तरी आणि तुझ कारण लागत असेल ते माग. नाथ म्हणे रे एक दान तुवा दिदल्या झालो प्रसन्न तरी काय तरी मजपासून मागून घे कृषी राया. एरू म्हणे उगला आईस तुवा काय द्यावे आम्हास तरी काही न मागू सुरस पंथा आपुला क्रमिका. ऐसे बोलता माणिक नामे गोरक्ष विचारी आपुले मनी आडभंग सती कृषी धर्मी सदा विपिन वैसुनिया. तरी हा माते म्हणतो माग परी याच्या त्याच्याची हितार्थ करावा लाग. ऐसे विचारुनी मनोवेगे तया लागी बोलतसे. म्हणे कृषीराय ऐक वचन तू आम्हासी म्हणशील देऊ कुदेने तरी मागे सरस वचन निश्चय करून बोलावे. एरू म्हणे तापसायक माते दिदसी महामूर्ख जो देणार आपुले आत्मसुख तो मागे सरणार नाही की. अरे चंद्र असे शीतळपणी तरी तो वर्षेल दागपणी परी तो ढळणार नाही प्राणी मागे पाऊल कासया. सविता राज तेजो दीप्ती तोही अंधकारी वरील वस्ती परी उदार तो औदार्या प्रती मागे पाऊल सारीना. मही गेली या रसातळी परी औदार्य प्राप्ती महाबळी त्या कृपणत्व कदा काळी अंगालागी स्पर्शोन. तरी कोणा ते मागणे तू ते मागून घेईल त्वरी जे मी बोलतो निश्चया ते निश्चय माझा पाही का. ऐशी बोलता विपुल वार्ता गोरक्ष म्हणे आपल्या चित्ता तरी मनाचे करणे मागू आता कैसा सांभाळील पाहू तो. ऐसा विचार करून चित्ती म्हणे मज दावी का विपिन नीती जे जे आवडेल तुझे चित्ती ते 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 तू न करी महाराजा. काही एक इच्छिल तुझे मन ते तू न करणे हेची मागणे इतुके देवनी दुष्टपण बोलवी का कृषी राजा. ऐशी वदता तयाची वाणी अवश्य म्हणे कृषी कर्मी हा धर्म आता आपुले धर्मी अर्कवधी रक्षिण गा. ऐशी दैशी देवनी भाक तुष्ट केले शरीरास असो तो असो गोरक्ष द्या विपिनास सांडून या चालेला. माणिक नामी कृषी शेतात मुक्त करता झाला उत एटणे बांधून समस्त भार सकळ वाहतसे. वृषभा मागे दिदले लावून मोळी घेत एठन उचलून मनात म्हणे ग्रामासी जाऊन क्षुधाबल घालवावे. इतुकी मनी योजना होता स्मरण झाले गोरक्षनाथा पुत्र कल्याण आणि दाचित्ता मनाचे करणे उल्लंघावे. मन इच्छित असेल घरी जावया तरी आपण न जावे तया ठाया. म्हणते तेची उभे राहून या गाढ निद्रा करत असे. मवळी एठणेचा भार घेऊन उभा महीवर नेत्र झाकुनी चिंतापर हरिनामी योजित असे. मन इच्छी हालो अंग परिन हाले धडभाग स्थिर होनी संचरले ओघ वचनार्थ संपादी. तरुपर्ण जे ते उघड उडोन तेची करतसे भक्षण मनी येता येत साठवण तेही त्याग पर्णेचे करतसे. मग सहज स्थिती वायुलहर अकस्मात येतसे मुखावर तितकेची प्राशन आहार पर अमलपण होतसे. तेने कृश झाले शरीर सकळे आटून गेले रुधिर मांस मनाया तिळवार स्वप्ना माझी दिसेना. त्वचा अस्थि झाल्या एक उभा राहिला कष्टदायक एरी पडी तप बाळक बद्रिकाश्रमी वाचला. बद्रिके दार नमन त्वरित पाहू चालला चौरंगनाथ तव शिवागृही गुहागृही शरीरावरती वाळवी वारुळ विराजिले मुखी तुझी नामावळी आणि नेत्रचंद्री असे शिळा भारी असे स्थित तया स्थळी गोरक्षनाथ प्रगटला. त्वरित दाराची शिळा काढून पाये तयाचे शरीर कारणे तो वारुळ तेथे गेले विष्णून सर्वांगी तयाच्या शिळा चंद्रीन आले पाती रामशब्दे वलगे उक्ती ते पाहुण्या गोरक्षती परमचित्ती हळहळला. मग शरीराचे वारुळ काढून पाये तयाचे शरीरा कारण तो हस्तपाद लवय करून तपोबळे आले ते. मग सावध करून तया ते म्हणे पाहे मी आलो गोरक्षनाथ शीघ्र कवळून तयाचा हस्त बाह्यतकारी आणले. मग कृपे करता अवलोकन शरीरशक्ती आली दारुण मग उठून वंदी गोरक्षचरण म्हणे सनाथ झालो स्वामी. या परी तयासी आलंगुनीनाथ म्हणे बा कैसा झाला चरितार्थ येणी म्हणे मज माहित नाही चामुंडे विचारी. मग विचारुनी चामुंडेस वृत्तांतपुरी पुसे चरितार्थासी येरू म्हणे आम्ही बळासी देतो होतो महाराजा परी चौरंगी न करुणी भक्षण बैसला होता शिळा लक्षुन. मग फळेची पर्वताप्रमाणे गोरक्षाती दाविली. फळ नगा पावनी तपोजेटी विस्मय करी आपुल्या पोटी म्हणे धन्य याची तपोराहटी ब्रह्मांदिका तर्क्य. परमचित्ती कृपा विष्णुनी मौळी ठेविला वरदबानी अनुग्रह चोज पुन्हा दावनी ब्रह्म सनातन केला असे. पुढे चौरंगीसी घेऊन बद्रिके दारा लया आणून जागृत करून उमारमन चौरंगी ते भेटविला. मग तेथे रावण षण्मास सकळ करविला विद्याभ्यास अस्त्रशस्त्र बहुवस प्रवीण झाला महाराजा. मग सकळ देवांते पाचारून तपोबळे केले सगन. मग सकळ देवते तुष्ट करून वरद पज्ञा आराधिले. सकळ देव वर देऊन पाहते झाले आपले स्थान एरीकडे बद्रिके द्वार नमुन चौरंगीसह निघाला. त्वरे येऊनी वैदर्भ देशांत चौरंगी ते कौंडण्यपूर दावित म्हणे बारे तो माता मुंडन खंडन निमित्त उत्तरास उड घेईजे. रायेचे दिले तो हस्तपदासी परी दूध दुसदुसी आहे मम मानसी तरी आपला प्रताप संगमी रायासे निजदृष्टी दाविका अवश्य म्हणे चौरंगीनाथ भस्मची मुठी कवळूनी हस्त रायाचे लक्ष्मी बागाईत वातास्त्रासी सोडितसे. तव ते ते जीवन कर 601 सहस्र वातचक्रे उडून अंबर दाविता झाला तयांसी. पुन्हा वातास्त्र घेत काढून तव ते उतरती मही कारण किती पडले मूर्छा विष्टून किती एक ग्रामे पळाले ते येऊनी राजांगणी सांगते झाले विविध करणे कोणी केली न दिसे नाही आश्चर्य होतसे. मग भृत्यांची बाचारून पुसोनी त्या ते वर्तमान कोणी केले आला कोण शोध लागी धाडितसे. तो एरीकडे चौरंगी सहित पानवटी वैसला गोरक्षनाथ हेर पाहून त्वरित रायापाशी पातले. म्हणती महाराजा पानवट्यासी बैसले आहेत दोन तापसी त्रिवृतेची कान पाठवेशी विद्यार्णव दिसताती. ऐसे गुणी राजेश्वर सोमनी आपुला करी विचार. आले असती गोरक्ष मच्छिंद्र पुत्र दुःखे द्वेषाने. तरी आता त्वरे करून तयासी जावे शरण, तरी ग्रामासी पालते करून प्राणांप्रती हरतील. ऐसा विचार करून मानसी राव समोरा ये समारंभेसी. गजवाजी शिबिका सरतांसी कटकास येतसे. ग्रामाबाहेर कटक येता गोरक्ष म्हणे चौरंगीनाथ आपला प्रताप आता निजदृष्टी दाविका. ऐशी एकदा गोरक्ष गोष्टी. पुन्हा कवळी भस्मची मुठी वातास्त्र जल्पुनी पोटी चमूवरी प्रेरितसे. मग ते वातास्त्र तीक्ष्ण चमूस रायावर दिले गगन. रथगजवादी शिबिकासन वातास्त्रे पाडिली. तेने करून चमू समस्त गगनपंथी आरंबळत. म्हणती ये महाराजनाथ शरणागता तारावे सकळस्तविती दीनवाणी. ते शब्द ऐकून तपोज्ञानी चौरंगीसी म्हणे घे उतरोनी चमू सहित राया ते. मग तो कुशल प्रज्ञावंत पर्वतास्त्र असे आड करीत. मग सकळ आटून गेला वात चमू मिरविली गमोळी. मग उभा करून आपला कर म्हणे उतरून यावे चमू समग्र. मग रायास कटक बार उतरले तळवटी. मग समीप येता शशांगर चौरंगीसी बोलिला गौरकुमार प्रीतयासी करून नमस्कार तुष्टचित्ती मिरविका. ऐसे एकदा गुरुनंदन धावणी धरिले तव चरण म्हणे महाराजा मी तव नंदन दृष्टी देखे मज. ऐसा बोलता चौरंगनाथ रावे धावणी धरिले हृदयात. मग परमप्रीती गोरक्षा ते चरणी भाळ अर्पितसे. मग गोरक्षही धरून हृदयी म्हणे राया याचा प्रताप पायी एरी म्हणे तुझ समान आई भेटल्या न्यून काय असे. या उपरे तेथे तैसे चौरंगीनाथ वज्रास्त्र निर्माण करत चूर्ण करून महापर्वत दृश्यपंथी मिरवतसे. या उपरी शशांगर गोरक्षासी म्हणे चतुर आरोहण करून शिबिकेवर राजसदनी चलाजी. या उपरी बोले चौरंगीनाथ आम्ही न येऊ तव गृहात सापत्न मातुश्रीचे कुडे मनात हस्तपाद छेदिले. मग मुळापासून सकळ वृत्तांत राया लागी केला श्रुत. राव कोपोदधित उचंबळला आगळा. सेवका लागी आज्ञा करत ताडिता आणा राणी येत. ते ऐकून चौरंगीनाथ काय करी वदतसे. म्हणे ताता आपुले वचन हेची शिक्षा आली घडून यावरी ताता आपुले कीर्तीने ब्रह्मांडवरील महाराजा. तरी ऐसे न करी ताता सदनीच शिक्षा करावी प्रीता. मग शिविकासनी बैसुनी तत्वता राजसदना पातले. राव जाता मंदिरात पादत्राण घेऊन हातात ताडण करून पत्नी ते म्हणे जाई येतोनी. 12 संवत्सर पर्यंत त्वा तप केले सुषमंत तयाचे बळ कुडे मत भ्रष्ट केले राज्यासी. ते पावनी गोरक्षनाथे राया संबोधुनी गेला शांत. एक मास राहिला ते शशांकर भक्तीने. यापरी गोरक्ष जाते समय वंशवृष्टी मोहप्रवाही प्रसाद देऊनी राजदेही वीर्यपान पै केला. म्हणे कामिनी करुणी दुसरी भोगी वंशलतेची लहरी. ऐसे सांगून शशांगरी चौरंगी सह चालिला. मार्गी चालता मुक्काम पाहते झाले प्रयाग स्थान. स्नान करून उत्तमोत्तम शिवालयी पातले. एताची करुणी शिवदर्शन मग शिवाधारेसी बोलून वचन गुरु कलेवराचे वर्तमान ते लागे पुसतसे. तवती होऊनी भयभीत बोलती झाली चाचरे घेत शशी करून शरीरे करुणी थरथरा कापित पायावरी लोटली. म्हणे महाराजा गुरुनाथ राजभा ज्या झाली चाचरे घेत राजभाजा रेवती कांता तिने माते भ्रष्टोनी चित्ता पुसून घेतले होते की या अपरे दुसऱ्या लागुनी बदले नाही कलेवर कहाणी परीने ना भय वाटे म्हणी कलेवर पहा निज दृष्टी. श्री जाती बोलती एक परिकरणी करती आणि कमत वाटतसे ती चाळक समक्ष दृष्टी पहावे. ऐसे गुणी त्याची वाणी <clears throat> परमघाबरला गोरक्षमुनी. मग एकांत गुहा सदनी विदारुणी पाहतसे. तव ते मोकळे गुहागार आत नाही कलेवर. मग नेत्री दाटूनी मोहाचा पूर शोकसिंधू उचंबळे. तव तो म्हणे महाराज प्रज्ञावंत सोडून दिली माझी ममता आता येते गुरुनाथा कवने ठाई पाहू मी. ऐसे म्हणून आरंबळत धरणी प्रति शरीर लागित तव ती शैवधारा मोहस्थित होनी त्या ते बोलतसे. म्हणे महाराजा धैर्य धरी मी राजांगणे जाऊनी सत्वरी पुसून येते मच्छिंद्र शरीरी वृत्तांत कैसा झाला तो. ऐसे बोलून गोरक्षाते शैवधरा अंतपुरात शीघ्र जाऊनी रेवती ते राजने माने नमी येले. मग तवती पावनी शैव कामिनी म्हणे का आलीस हो माय बहिणी एरी म्हणे अंतःकरणी आठवे माते झालेसे. म्हणाल तरी आठव कोण तरी 12 वर्ष आली भरून तुम्ही तुम्हा लागी सांगितली गुण राजभागी विचारा. ऐसे ऐकता तेची वाणी एकांताना ते राजपत्नी म्हणे माय अंतःकरणी चिंता सोडी सकळती. अगे तुझ विरहित त्याची दिवशी कलेवर काढून शस्त्र उद्देशी वाटले गे रती रती मांसी सकळ विपिना माझारी. त्यासही लोटले बहुत दिवस अस्ति माणसाचा झाला नाश जीवजंतू खावणी त्यास विष्ठा मुक्तिका मृत्तिका झाली असे. तरी या कार्याचं सकळ तरू समूळी उपडीला बीजांकुरू आता चिंतेचे फळ अपारू कोठोनी दृष्टी पडेल. ऐसे बोलता राजांगणा चित्ते व्यापली शैवांगना म्हणे नेनो पडिला कर्मा कैसे घडवून येईल. परी आता असो कैसे श्रुत करावे गोरक्षास जे जे असेल प्रारब्धास भोग भोगणे लागेल. ऐसा विचार करून चित्ती पुनश्च आली शिवलया प्रती जे बदली रेवती युक्ती प्रांजळ तैसेची सांगितले. सांगता ऐकले ना ते परमपैठला क्रोधानळा ते म्हणे एक शिक्षा करावी राजभाजे ते दुःखार्णवी बुडून या. ऐसे विचार घडित मनी परी पुन्हा करीत विवेक बंधन. रेवती माता मज कारण मच्छिंद्रनाथे लागत असे. जरी अवज्ञा करून जंतूचे झाले भक्षण तरी आता शोधार्थ म्हणून मच्छिंद्र शरीर ठेवावे. न द्यावे तिसी शिक्षे कारण ते नाशन पावे निश्चय पूर्ण कोणे तरी टाया लागून मच्छिंद्र देह असेल. मग बोलावणी चौरंगी ते म्हणे बारक्षी शरीराते मी देहासी सांडून त्रिभुवनाते कलेवर शोधार्थ जातो की. परिरेवती येथील राजकांता प्रवर्तली आहे मच्छिंद्र गाथा तैशीच वय वटेल माझे अर्था म्हणून सावध असावे. ऐसे सांगून चौरंगी ते प्रवेश करी गृहगृहाते प्राण सोडून शरीराते भ्रमण करी दस दिशा. सकल शोधला जंबूद्वीप सरितार्णवे सकल आप ग्रामकानन सप्तदीप रती रती शोधिले. परी जीवजंतूंची देहस्थिती होऊन शोधिता गुरुचे कलेवर पूर्ण कोणी तरी ठाया लागून मच्छिंद्र देह असेल. अतळ वितळ सुतळ पाताळ सप्तही पाताळ स्थळ पिंड ब्रह्मांड शोधून सकळ स्वर्गावरी चालिले. सुवर्लोक भूर्लोक तपोर्लोक अर्यमा यक्षादी सत्यलोक कुबेर तारांगणादी अनेक शोधून या पाहिले. एकमेरू स्वर्गपटार गंध गंधर्वादी अन्य सुरवर सकल शरीरा करून संचार गुरु शरीर शोधिले. उपरी पावनी वैकुंठ समस्त स्वरे वादला कैलासावर्त तो होताची प्रवेश शिवगणात धुंडाळून पाहतसे. तो शिवगणी चामुंडा समुदायात अस्तित्वच्या मांस देख समस्त यावरी वीरभद्र सर्वगणात गर्जुनिया सांगतसे. म्हणे 12 वर्षांचा सरला नियम मच्छिंद्र शिवाचे करा रक्षण तयाचा शिष्य गौरनंदन कोण रूपे येईल की.
ऐसी तयेची वार्ता गोरक्ष तेथून झाला निघता. तो एरीकडे चौरंगनाथा काय सुचले होते की गोरक्षा शिवाजवळ वैसून अनेक सकळ अस्त्र व्यापून जेथे लागन लागे देवांकारण ब्रह्मादिका करून या. ऐसे वस्त्र व्याप्त तैशातुनी निघुली गौरसूत गुप्तवेशी शरीरात येऊन या प्रवेशला. प्रवेशिताचे अकस्मात उठून बहुसेला गौरसूत मार्ग सोडून गुहागृहांत बाहेर आले उभयंता. मग सिद्ध करून भस्म जोळी उभे राहिले दोन्ही बळ पर्वतास्त्र तेने काळी अर्कावर सोडिले. गोरक्षमुखीचे पर्वतास्त्र प्रविष्ट होता आधी स्वतंत्र माता उचलिया अंबरपात्र भरून या निघाले. 1.25 लक्ष योजन मिती स्वर्गीय उंच झाले गभस्ती. त्याहुनी माता देऊन पर्वती अंबरादी मिरविला मित्रमार्गीचा धरुणी रोका आकाश स्तंभ झाला एक तेरे करुणी संधी निअर्क मार्गावर अडखळला. चक्रपदाचा आलवया वाट न मिळे पावनी सुबट. मग सज्ज करुणी गांडीव चिमुट योग्य झाला महाराजा. तीव्र शरी वज्रास्त्र योजुनी सोडी प्रविष्ट मित्र तेने करुणी पर्वतास्त्र भंगित झाला ते क्षणी. परिपर्वतास्त्र भंगित होता आदित्य विचारी आपले चित्ता हे अस्त्र कोणाची प्रताप दुहिता आडमार्गी झाले असे. ऐसे पाहता अर्कांतरी तो समजला नर गोरक्ष केसरी. मग संध्या स्यंदनासह महीवरी येऊन या प्रगटला. येता देखती अर्कराज काय करती हो विजय ध्वज चंद्रस्त्राचे पेरुणी बीज कोटी चंद्र निर्मिले तेने करुणी शीतळ प्रवाही मृत्यू झाली मही. मग तो सकळ दाह स्वभावी दाहू न शके अर्कांचा. ऐसी समाधान स्थिती होता परिसमीप पावला प्रविष्ट सविता. मग चौरंगी आणि गोरक्षनाथ अर्कचरणी लागती. यावरी भाविक स्थिती सांगून बोलता झाला जगलोचन बारे तुझ सुख संबंध कोण दर्शवी का वाचेची. एरू म्हणती महाराजा आम्ही उदेलो एक काज मच्छिंद्र देह तेज पुंजा शिवगणे हरियला. तरी आता तरी आपण जाऊन देते सुनीती सांगा वीरभद्रा की मच्छिंद्र देह मही ते पाठवून द्यावा की परिया कार्या बहुधा नीती सांगून जरी ना ऐकती मग मान मागोनी बोलावून घेऊ या क्षिती युद्धालागी मिसाळाया. ऐसे परवी महापर्वी आमुचे जाऊनी करावी शिष्टाई तुका उपकार मच्छिंद्र देही आम्हासी साह्य मिरवावे. ऐसे बोलला गोरक्षनाथ <clears throat> Aditya अवश्य त्या ते म्हणत. मग त्या क्षणी कैलासा जात त्वरित जाऊनी पोचला. गणे पाहुणे अर्क येता सहज पापा लागी विजय ध्वज म्हणती येणे महाराज कवने अर्थ झाला असे. आदित्य म्हणे ऐका वचन गोरक्ष शिष्टाई साधन करू पातुल तुम्हा कारण मच्छिंद्र देहा कारणे तमी तरी मम बोलणे आता चित्त द्यावे परमहिता महिसी पाठवा मच्छिंद्र देहा आता तुष्ट करी गोरक्षा. तुम्ही एक केली आद्यास नाथपंथे वाढील प्रीत. ऐसे उत्तर बोलता आदित्य वीरभद्र बोलतसे. हे महाराजा ऐका वचन आम्हासी दुःख दिदले मच्छिंद्राने तरी आता गेली प्राण महिन जाऊ शवादे. जरी गोरक्ष झुंजेला आम्हा तरी सिद्ध हो युद्धाते गोरक्ष जिंकुनी समरांगणाते मच्छिंद्रा सम करुणी ठेव. उपरी बोले नारायण मच्छिंद्र दुःख दिले तुम्हा कारण तेव्हा तुमचा प्रताप पळून कवन टाय गेलासे. आता अवचट घडले ऐसे म्हणून प्रौढ झाला मानसे. परिमच्छिंद्र जैसा तैसाच गोरक्ष प्रताप बळे ऐसे की. तेव्हा मच्छिंद्र होता एक आता दोघे असती प्रताप अर्क ते कोपल्या सकळ धाक कृतांत समय योजिती. एरू म्हणते असो ऐसे परी कदा न देव मच्छिंद्रास यावरी बोलता राजस आवडेल तैसे करावे. परी एक अनेक वचन तुम्ही उतरा मही कारण स्वर्गी करता कंदन शिवलोकात पावेल ते. म्हणती की याच का यासी काय कारण करीते प्रतापे असती तीक्ष्ण कैलासगिरी पिष्ट होऊन खंड करीती लक्षणार्थे. परिते पाहून तेथील वस्ती विनाश पाहिल होईल स्वर्गाप्रती. मग त्या कोपे पशुपती शासन करील तुम्हा ते. भवानी अति प्रीती परिती करीती गोरक्ष मच्छिंद्राप्रती. पासरी शरीर रव रजसवे चामुंडा हाती कैलासाती पाठविले. तरी आता शिवान कळता मानेल तैसे करावे चित्त. ऐशी गोष्ट आदित्य बोलता सर्वापरी मानेल. मग वीरभद्रमणी सर्व गणांसी तुम्ही युद्धा जावे सर्व महिसी दुःखा लागता काही रणासी मी येतो मागून. मग अष्टभैरव गण वश्य म्हणून करते गमना विमाने प्रत्यक्ष घेऊन शस्त्रास्त्रादिकी उतरले. 72 कोटी 84 लक्ष येताची देखील नाथ गोरक्ष. मग चौरंगी ते बोले प्रत्यक्ष सावध होईल वत्सा. असो शिवगण येताची मही लोटले झाले शस्त्र प्रवाही. ते गोरक्ष पाहुनी त्या समय वज्रास्त्र निर्मिले. वज्रास्त्र पातले लवण लागता सहस्र वेळा भवते फिरता. तेने शिवगणांचे शर समस्त अंगी लिप्त न होती. ते पाहुण्या सकळ शिवगण योजिती अपार अस्त्रास्त्र कारण तितुक्याही अस्त्रा उभयदान लक्ष धरून उडविती. अस्त्री अग्नि अस्त्र धूम्रास्त्र तयावरी वेदी वातास्त्र वातास्त्रावरी उदकास्त्र प्रेरिते झाले शिवगण काळास्त्र आणि वज्रास्त्र महाकठीण स्पर्शास्त्र तया माझी दानवास्त्र प्रळय करिता आगळा. ते पावनी गोरक्षनाथ प्रेरिता झाला जलदास्त्र तया मागे पर्वतास्त्र लागू लाग करतसे. तया मागे खगेंद्रास्त्र तया मागे संजीवनी अस्त्र मग प्रेरी इंद्रास्त्र ते जाऊन या झगटे. विभक्तास्त्र देवास्त्र कठीण ती दगडती त्वरे करून ऐसे अस्त्र परिपूर्ण गणस्त्र ते भंगिती. काय त्यात त्यात काय करे चौरंगीनाथ हळूची मोहनास्त्र प्रेरित ते संचरुणी गण हृदयात मग पिसाटवने मिरवत. सर्वांसी नाही देवान तेने न कडे आलोकून कार्या लागून पिशाच वृत्ती भ्रमत रानो रान व्यर्थ फिरत आले. त्यात अनेक चौरंगीनाथ प्रेरी प्रलय गायचा वात तेने गण समस्त वायू चक्री पडियेले. तो वीरभद्र मागुनी चामुंडे सहित युद्धा लागी आला त्वरित. परी शिवगण पाहुणी अवस्थित परमचित्ती क्षोभला. मग गांडीवाते तनत्कारोनी बाण योजिला पारगुनी कामास्त्र ब्रह्मास्त्र कार्तिकास्त्र तिनी विविध बाणी पाडितसे. जैसा प्रलयाग्नी प्रलय कायचा वडवानळ तो यज्ञेन पावे कदा शीतळ तन्याय शिवबाळ कोपानळी वेष्टीला. ते पाहुनी चौरंगीनाथ रती अस्त्र प्रेरित त्वरित तेने कामास्त्र त्वरे निश्चित मूर्छित होऊन पडियले. यावरी दुसरे चौरंगीनाथ दशासुरी अस्त्र प्रेरित ते पाहुण्या नाभिसुत जडजडोनी पतसे. चित्ती म्हणे नो हे बर्वे वेद हरतीला आता सर्व शंकासुर प्रतापार्णव पुनः उदय झाला असे. ऐसा विचार करून मुनी ब्रह्मास्त्र दडविले दृश्यपणे. पुढे कामिनेस्त्र चौरंगी मुनी प्रेता झाला लवला आहे. ते पावनी कीर्तिकास्त्र कार्तिकास्त्र पळुनी लपवी मुखपात्र परी चौरंगीचे पांचजन्यास्त्र पळया लागी मिरविले. ते पाहुणे भद्र जाती मत्स्यास्त्र योजिले परतनी गुती तेने करुणी तदस्त्र शांती अदृश्य ते मिरविले.
परी परम कोपनी तपोबळ तीव्रास्त्र योजिले तत्काळ संजीवनी योजनी सबळ सकळ दानवा उठविले. ते दानव म्हणाल कोण कोण त्रिपुर सुंदराक्ष मलमृदू मान्य महिषासुर जालंधास्त्रपाज्ञ काळ यवन अगबग हिरण्याश्र हिरण्यकश्यपासहित मुचकुंद बळी वक्रदंत रावण इंद्रजीत कुंभकर्ण त्यात सिंहनाद भरिताती. ऐसे बळ राक्षस उठता विमानयानी सुरवर सदा अतिभय मानुनी चित्ता विमानाते बळविती. कैसे युद्ध कैसे पाहणे पळती सुरभय दोन 33 कोटी देवता कारण चिंता पर व्यापिली. मने रावणे बंदी घातले दैवे दाशरथी रामे सोडिले आता दैन्य भोगुनी आले दुःख पार येदवा. ऐसे होनी भयभीत कैसे का व्यापिले कंपे व्यापिले ते समस्त. सो सुरवर जाऊनी वैकुंठात निवेदिती श्रीरंगा मंग तो दया चक्रपाणी ऐसे कोणी सुरवर वाणी म्हणे भोग आला परतूनी अवतार दीक्षे कारणे. मग तो परमदच कुणी चित्ती शोभाचारीला सुरवरान हाती वैसोनी स्वसंगती विचित्र करणे निरोपिली. म्हणे गोरक्ष केले अनुचित पुन्हा उठविले दानव समस्त. आता दानव तरी रसातळा प्रत मही सकळ नेतील की एक एक दानवासाठी आपण मारया झालो कष्टी कल्पावरी अवतार जेठी धरून या भिडलो. तरी आता कैसे करावे निवडील कैलासा सकळ दानव हा मूर्ख तो वीरभद्रराव व्यर्थ द्वेषी मिरविला. मग सोडून वैकुंठासी येथे झाली गोरक्षापासी म्हणती बा विपरीत महेशी पुत्रा हे काय मांडिले. अरे एक एका राक्षसा लागी आम्ही श्रमलो बहु प्रसंगी अवतार घेऊन नाना रंगी हनन केले तयांचे. तरी आता कृपा करून दृश्य करी दानवान कारण येरी म्हणे गुरु शवानुन द्यावे आधी मजलागी. मग शिव बोलावणे चामुंडेसी मच्छिंद्र शवादे आणविले महेसी म्हणे बाघेई आणि राक्षसांसी शांतदृष्टी दावी का. यावरी गोरक्ष म्हणे द्याते दानव नव्हे अस्त्र व्यक्त संजीवनी प्रयोग दे अस्तित दानव द्या पातलो. तरी अवतार घेऊन पुन्हा येऊ गंधन ना तरी वीरभद्राची वास्ता सोडून द्यावी लागेल तुम्हा ते. यावरी बोले बाल दृष्टी एर पोर न म्हणे नाही पोटी परिनाथा राक्षस जेठी दुःख देतील आम्हा ते. एक मधु दैत्य माजला तेने पळविले राहनो राणी आम्हाला शेवटी एकादशीने त्याला मृत्युमुखी पाठविले. ऐसी दुःखे सांगावे किती तरी आता कृपामूर्ती वेगी निवटी राक्षसांप्रती पुत्रमोह सोडिला. ऐसे शिव विष्णू बोलत एरीकडे राक्षस समस्त वीरभद्र पाहुणी झुंजत धनुष्यबाण कवळून या. परितो प्रतापी भद्र जाती एकटा झुंजतो सर्वांप्रती नाना शस्त्रास्त्राकृती निवारित बलिष्ठ तुष्ट होता गोरक्षती वाताकर्षण अल्पयोती भस्मची मोठी रणकंदना प्रती फेकून या देत असे. ऐसे वीरभद्र आणि राक्षस संपूर्ण एकमेळी माजले कंदन एरीकडे शिव विष्णूंनी स्तुती तुष्टविला गोरक्ष. तेने दानव वीरभद्रासहित मही पडिले निचेष्टित श्वासोश्वास कोंडून समस्त प्राणरहित झाले ते. सबळ श्री वाताकर्षण ठाऊक नव्हती देवदानवान कारण परिनाथवंती ती येऊन प्रसन्न झाली कृपेने. असो वीरभद्र आणि दानव समस्त रणे निवाले प्रतापवंत त्यावरी गोरक्ष जल्पनी अग्नि अस्त्र सकळ केले भस्मतेने. यावरी पुढे पंचानन वेष्टिले अतिमोहाने ते पुढील अध्यायी सकळ कथन श्रोत्यांनी ऐकावे. परमसाधन योजनी चित्ती पाठधा पडून व्यक्ता प्रती भला भला म्हणून उक्ती श्रोते करती तत्कृपे. परमावधानायोजनी चित्ती वक्ता झाला दुंडी सुत नरहरी मालू नाम जात संत सेवे अनुसरला. स्वस्त श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य सदा परिसुत भाविक चतुर त्रयश्री शती अध्याय गोडा पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.